नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Sarkari Updates Marathi या आपल्या चॅनलमध्ये. या चॅनलवरती आपण तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकऱ्या तसेच सर्व डॉक्युमेंट्सबद्दल माहिती देतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की इलेक्शन कार्ड जे वोटिंग कार्ड असतं ते कसं डाउनलोड करायचं. जर तुम्हाला डिजिटल वोटिंग कार्ड तुमच्या फोनवरती किंवा कॉम्प्युटरवरती सेव्ह करून ठेवायचं असेल तर ते कसं डाउनलोड करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी तुम्हाला जायचं आहे कोणत्याही ब्राउझरवरती आणि तिथे सर्च करायचं आहे डाउनलोड इलेक्शन कार्ड. असं सर्च केलात की तुम्हाला इथे पहिलीच वेबसाईट दिसेल ई एपिक डाउनलोड, जी आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची. तर या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. इथे असा एक पेज लोड होईल ज्याच्यामध्ये लिहिलेलं असेल लॉग इन आणि इथे तुम्हाला इंडियन रेसिडेंट इलेक्टर हे सिलेक्ट करायचं आहे. आणि इथे तुम्ही तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबरसुद्धा टाकू शकता किंवा ईमेल ID किंवा जो एपिक नंबर म्हणजे वोटिंग कार्डचा नंबर असतो तो सुद्धा एंटर करू शकता. आणि खाली एक कॅप्चा दिलेला आहे चित्रामध्ये, तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. कॅप्चा एंटर करताना तुम्हाला कॅपिटल आणि स्मॉल याच्यावरती सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आणि नंतर रिक्वेस्ट OTP या बटनावरती क्लिक करायचं. OTP enter केल्यावर व्हेरीफाय अँड लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. मग ही वेबसाईट लोड होईल. तर ही वेबसाईट लोड होईल आणि इथे पहिलाच एक मोठा प्रॉम्प्ट लोड झालेला आहे. तर इथे एक क्रॉसचं साईन आहे, त्याच्यावरती क्लिक केला तर तो बंद होईल. इथे तुम्हाला जे इलेक्शन कार्ड असतं त्याच्यासाठीचे खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे दिसतील. तर तुम्हाला उजव्या बाजूला बघायचं आहे सर्व्हिसेस असं लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये ई एपिक डाउनलोड असा एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केला तर इथे तुम्हाला एंटर एपिक नंबर म्हणजे वोटर IDचा नंबर तुम्हाला एंटर करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर आपण महाराष्ट्र सिलेक्ट करू आणि सर्चच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचे सर्व डिटेल्स लोड होतील आणि खाली एक सेंड OTPचा बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. मग परत एकदा तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो एंटर करून व्हेरीफाय करायचा आहे. मग इथे डाउनलोड ई एपिक असा एक ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक केलात की तुमचा voter ID download होईल. मग हा PDF तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवरती सेव्ह करून ठेवू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.